बोलट्याच्या करामती भाग सातवा लुकाछुपी. बोलट्याच्या करामती ऐकायला मजा येते ना? त्याच्या अनेक मजेदार किस्स्यांपैकी अजून एक किस्सा सांगते. घरात कोणीही नवीन कपडे घातले की हा खुश होऊन उंच उंच उड्या मारणार. घरात कोणतीही नवीन गोष्ट आली किंवा सणावाराचा खुशीचा माहोल असेल तर घरात सगळ्यात जास्त बोलट्याच खुश असणार. मी नवीन साडी घातली की हा माझ्याभोवती गोल गोल फिरून अक्षरशः भंडावून सोडणार. साडी तोंडात पकडून ओढणार. कपड्यांच्या आवडीबद्दल अजून नेहमीच घडणाऱ्या घटनेबद्दलचा एक किस्सा सांगते. थंडीच्या दिवसात बोलट्या सर्वात मऊ ब्लँकेटमध्ये शिरून आतल्या आतच इकडून तिकडे आणि तिकडून इकडे फिरायचा. तेही असं वाटावं की हा चुकून आत शिरलाय आणि बिचाऱ्याला बाहेर पडता येत नाहीये, असंच कोणालाही वाटून जावं. आत फिरताना दरवेळी असा काही अभिनय करायचा की आता खरोखरच अडकला हं बिचारा, असंच वाटावं. मग त्याला बाहेर काढून आपण आपल्या कामाला लागताच तो पुन्हा आत आणि पुन्हा तशीच धडपड. मग अरे लबाडा म्हणून मुद्दामच त्याच्यावर पांघरून घालून त्याची मजा पाहण्यात खरा आनंद. कधीकधी बेडशीटच्या आत शिरून हा खेळ सुरू असायचा, भिंतीआड लपून. मी हरवलोय, मला शोधा, मी खरंच हरवलोय असं म्हणणाऱ्या खोडकर मुलासारखा कांगावा करणारा हा आमचा खोडील बोलट्या.